जिल्ह्यातील गायरान जमिनी कष्टकऱ्यांच्या नावे करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. रिपब्लिकन सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. जालना जिल्ह्यातील सर्व गायरान जमिनी शेतकरी कष्टकरी यांच्या नावावर करून त्यांना सात बार वाटप करण्यात याव्यात, अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. मागासवर्गीयांना मिळणाऱ्या विहिरीचे अनुदान अडीच लाखावरून पाच लाख रुपये करण्यात यावे, यासह इतर मागण्या देखील रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आल्या आहेत. यामध्ये रमई घरकुल योजना व पंतप्रधान आवास योजनेचे अनुदान वाढवून तीन लाख रुपये करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी यावेळी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष लिंबाजी वाहुळकर, जालना जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने, मच्छिंद्रप्पा खरात, सर्जेराव आंबोरे, नवनाथ ठोके, सुरेश वानखेडे, अरुण मस्के, शुभम हिवराळे, भीमराज खरात, शाहूराव आपोट, संजय खरात स- अ, आदींसह इतर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.